हाय फ्रेंड्स, आज आपण लेसन नंबर तीन computer Generation पाहणार आहोत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण कम्प्युटरच्या सर्व जनरेशनचा अभ्यास करणार आहोत. तर चला स्टार्ट करूया आजचा व्हिडिओ. पहिल्यांदा पाहूया computer Generation म्हणजे काय. तर संगणकाचा विकास अनेक वर्षापासून चालू आहे आणि तो आजही होत आहे. संगणकाच्या विकासाच्या आधारावरून संगणकांच्या पिढ्यांची विभागणी केली जाते. संगणकाच्या पिढ्यांची माहिती खालीलप्रमाणे आहे. पहिली संगणकाची पहिली पिढी. संगणकाच्या पहिल्या पिढीचा काळ हा एकोणीसशे सदतीस ते एकोणीसशे त्रेपन्न मानला जातो. जगातील पहिला आणि सर्वात मोठा E N I A C electronic numerical integrator and computer हा संगणक दोन महान शास्त्रज्ञांनी बांधला होता. तो एक फुल्ली इलेक्ट्रॉनिक डिजिटल कॉम्प्युटर होता. संगणकाची निर्मिती येथूनच काय झाली, सुरू झाली. परंतु संगणकाच्या या पिढीमध्ये व्हॅक्यूम ट्यूबचा वापर केला जात असायचा. कशासाठी केला असायचा? स्टोरेजसाठी केला जात असायचा. व्हॅक्यूम ट्यूबमुळे हे संगणक आकाराने खूप मोठे होते आणि मेमरी पण याची काय होती, मर्यादित होती आणि अधिक वीज काय करायची, वापरली जायची. या संगणकामध्ये मोठ्या प्रमाणात उष्णता निर्माण होत असे. पहिल्या पिढीतील संगणकाचे वैशिष्ट्य काय काय आहेत? तर व्हॅक्यूम ट्यूबद्वारे हा तयार केला होता. मशीन भाषेचा वापर केला गेला होता. हा खूप महाग होता, आकाराने मोठा होता, अधिक वजन होतं आणि मंद गती होती. एसीची आवश्यकता पडत होती याला, कारण उष्णतेचा मोठ्या प्रमाणात वा-, उष्णता मोठ्या प्रमाणात निर्माण व्हायची. विजेचा अतिवापर होत होता. इनपुट आणि आउटपुटसाठी पंच कार्ड आणि चुंबकीय टेपचा वापर केला जायचा. पहिल्या पिढीमध्ये संगणकाची जी नावे होती त्यामध्ये महत्वाची नावे बघा ही खालीलप्रमाणे दिलेत. E N I A C, E D V A C, E D S A C, UNIVAC Mark one यासारखे कॉम्प्युटर होते. संगणकाची दुसरी पिढी. संगणकाच्या दुसऱ्या पिढीचा काळ हा एकोणीसशे चोपन्न ते एकोणीसशे बासष्ट मानला जातो. या पिढीमध्ये व्हॅक्यूम ट्यूब बदलून ट्रान्झिस्टरचा वापर केला गेला. ट्रान्झिस्टर हे विल्यम शॉकलीने एकोणीसशे सत्तेचाळीस मध्ये विकसित केले होते. संगणकाच्या या पिढीमध्ये प्राथमिक स्मृतीसाठी म्हणजे स्टोरेजसाठी चुंबकीय कोर आणि चुंबकीय टेप वापर केला गेला, तर दुय्यम स्मृतीसाठी चुंबकीय डिस्कचा वापर केला जात असे. संगणकाच्या दुसऱ्या पिढीमध्ये दोन प्रकारच्या ऑपरेटिंग सिस्टीम वापरल्या गेल्या. यामध्ये पहिली बॅच प्रोसेसिंग वापरली गेली तर दुसरी मल्टी प्रोग्रॅमिंग ऑपरेटिंग सिस्टीम वापरली गेली. दुसऱ्या पिढीच्या संगणकाची वैशिष्ट्य कोणकोणती होती? तर ट्रान्झिस्टरद्वारे उत्पादित केला. व्हॅक्युम ट्यूब व्हॅक्युम ट्यूबच्या ऐवजी काय वापरले इथं? ट्रान्झिस्टर वापरले गेले. पहिल्या पिढीपेक्षा अधिक विश्वासार्ह होते. पहिल्या पिढीपेक्षा आकाराने लहान होते, कमी उष्णता निर्माण करत होते. पहिल्या पिढीपेक्षा कमी वीज वापर वा यूज लागत होता. पूर्वीच्या संगणकापेक्षा अतिवेगवान होते आणि याला एसीची आवश्यकता लागत होती. दुसऱ्या पिढीच्या संगणकाची नावे कशी होती? तर I B M सोळाशे वीस, I B M सत्तर चौऱ्याण्णव, C D C, C D C, UNIVAC यासारखी नावं दिली गेली होती. त्यात येतो संगणकाची तिसरी पिढी. संगणकाच्या तिसरी पिढीचा काळ हा एकोणीसशे त्रेसष्ट ते एकोणीसशे बहात्तर पर्यंत मानला जातो. या पिढीमध्ये I C म्हणजेच इंटिग्रेटेड सर्किटचा वापर ट्रान्झिस्टर बदलून केला गेला. यामध्ये ट्रान्झिस्टर लहान करून सिलिकॉन चिपवर ठेवण्यात आले. यामुळे संगणकाची गती आणि कार्यक्षमता लक्षणीय वाढली. इंटिग्रेटेड सर्किटचा शोध जॅक किल्बीने लावला होता. संगणकाच्या या पिढीमध्ये रिमोट प्रोसेसिंग, टाइम शेअरिंग आणि मल्टी प्रोग्रामिंग ऑपरेटिंग सिस्टमचा वापर केला गेला. या तिसऱ्या पिढीच्या संगणकाची वैशिष्ट्ये कोणकोणती आहेत? तर एकात्मिक सर्क सर्किटचा वापर, म्हणजे एका सर्किट एकाच ठिकाणी सगळी सर्किट ठेवली गेली. पहिल्या आणि दुसऱ्या पिढीपेक्षा अधिक विश्वासार्ह, आकाराने लहान आणि वेगवान, तरी पण सांभाळणे कठीण होता. इतर पिढीच्या तुलनेत कमी वीज वापर होती. एसीची आवश्यकता अजूनही त्याला लागत होती. माऊस आणि कीबोर्ड वापरणे याला शक्य झालं होतं. तिसऱ्या पिढीच्या संगणकाची नावे कोण कोणत्या टाईपमध्ये होती? तर I B M तीनशे साठ सिरीज, हॉनिवेल सहा हजार सिरीज, पी डी पी म्हणजेच personal data processor, I B M तीनशे सत्तर एकशे अडुसष्ट, टी डी सी तीनशे सोळा यासारखी नावं दिली होती. त्यानंतर संगणकाची चौथी पिढी. संगणकाच्या चौथी पिढीचा काळ हा एकोणीसशे बहात्तर ते एकोणीसशे चौऱ्याऐंशी मानला जातो. V L S I, very large scale integrated सर्किटचा वापर संगणकाच्या या पिढीमध्ये करण्यात आला. व्ही एल एस आय सर्किटचा सिलिकॉन चिपवर सुमारे पाच हजार ट्रान्झिस्टर आणि इतर सर्किट घटक आहेत, ज्याला मायक्रो प्रोसेसर असे म्हणतात. पहिला सूक्ष्म प्रोसेसर प्रथम इंटेलने एकोणीसशे एकाहत्तर मध्ये सादर केला. जे इंटेलचे प्रोसेसर यूज करायला सुरुवात झाली आहे ती इथून झाली होती. कधी? एकोणीसशे एकाहत्तर मधून, म्हणजे संगणकाच्या चौथी पिढीपासून, ज्याचा शोध त्याच्या कर्मचाऱ्याने लावला होता. त्याला त्याने त्याला इंटेल चार हजार चार असे नाव दिले. एकोणीसशे एक्क्याऐंशी मध्ये I B एमने मायक्रो प्रोसेसर विकसित केला, ज्याला पर्सनल कॉम्प्युटर पी सी असे म्हणतात. आणि ॲपलने एकोणीसशे एकोणनव्वद मध्ये मॅकिंटॉश पर्सनल कॉम्प्युटर सादर केले. हे संगणक जीवनाच्या प्रत्येक क्षेत्रात खूप वेगाने वापरले जात होते, कारण ते इतर पिढीच्या संगणकापेक्षा स्वस्त, वेगवान, अधिक विश्वासार्ह होते. इंटरनेट G U I graphical user interface आणि ऑपरेटिंग सिस्टम जसे की एम एस डॉस असेल किंवा एम एस विंडोज असेल, ॲपल प्लस ओ एस असेल, हे चौथ्या पिढीच्या संगणकामध्ये विकसित होत गेले. चौथ्या पिढीचे संगणक म्हणजे आपण आता बऱ्यापैकी बघितलेले असतील तुम्ही सुद्धा, जे आता आपण साधे वापरतो त्यासारखे ते सगळे चौथ्या पिढीचे संगणक आहेत. चौथ्या पिढीचे संगणकाचे वैशिष्ट्य काय आहेत? तर व्हेरी लार्ज स्केल इंटिग्रेटेड सर्किटचा वापर केला गेला, कमी खर्च आणि जलद, आकारने लहान आणि आकारने लहान आहेत हे, विजेचा खूप कमी वापर, एसीची गरज पडत नाही याला, साधी देखभाल, ऑपरेट आणि ऑपरेटिंग करण्यासाठी सोपी, सी, सी प्लस प्लस यासारख्या भाषेंचा वापर केला गेला यामध्ये. यामध्ये नाव कोणकोणती होती संगणकाची? तर D E C ten, star one thousand, P D P eleven, Cray one, Cray X M P super computer, P C X यासारखी नावे दिली गेली होती. यानंतर येते संगणकाची पाचवी पिढी. संगणकाच्या पाचव्या पिढीचा काळ हा एकोणीसशे चौऱ्याऐंशी ते एकोणीसशे नव्वद मानला जातो. या पिढीमध्ये सध्याचे संगणक आणि भविष्यात येणारे संगणकांचा समाविष्ट करण्यात आला आहे. या पिढीचे संगणक अधिक शक्तिशाली, वेगवान, उच्च तंत्रज्ञान आणि अधिक मेमरी आहेत. या संगणकामध्ये यू एल एस आय म्हणजेच काय, ultra large scale integrated circuit वापरण्यात आले आहेत. या यू एल एस आय मायक्रोप्रोसेसरमध्ये सुमारे एक कोटी घटक असू शकतात. ही पिढी प्रामुख्याने हार्डवेअर आणि सॉफ्टवेअरशी संबंधित आहे. यामध्ये C, C plus plus, Java यासारख्या उच्चस्तरीय भाषा वापरल्या जातात. पाचव्या पिढीची वैशिष्ट्य कोणकोणती आहेत? तर यू एल एस आय तंत्रज्ञानाचा वापर केला जातो, कृत्रिम बुद्धिमत्तेचा विकास केला जातो, पोर्टेबल पी सी आणि डेस्कटॉप पी सी वापरले जातात, इंटरनेट असेल, ईमेल असेल किंवा वर्ल्ड वाईड वेब असेल जसं की डब्ल्यू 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 हे विकसित केले गेले. वापरकर्त्याला अनुकूल असा इंटरफेस आणि विकास केला गेला. ध्वनी, ग्राफिक्स, प्रतिमा, फोटो, व्हिडिओ यासारखी मल्टीमीडिया वैशिष्ट्ये तयार केली गेली. C plus plus, Java, dot net, A S P यासारख्या उच्च भाषेचा वापर केला गेला. हा खूप जलद प्रोसेस करतो, तसेच खूप विश्वासार्ह आहे आणि एकदम स्वस्त सुद्धा आहे. पाचव्या पिढीमध्ये बघा हे सगळे आपण वापरले असतील, तुम्हाला नाव सुद्धा माहित असतील, जसं की डेस्कटॉप असेल, लॅपटॉप असेल, नोटबुक असेल, अल्ट्राबुक असेल, क्रोमबुक असेल, यासारख्या संगणकाचा यामध्ये समावेश होतो. आता जे आपण सगळे संगणक वापरतो कोणत्या पिढीतले येतात? संगणकाच्या पाचव्या पिढीमध्ये गणले जातात. अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण कॉम्प्युटरच्या सगळ्या जनरेशन पाहिलेल्या आहेत. Thank you.
या व्हिडिओबद्दल जर तुम्हाला काही शंका असतील, अडचणी असतील तर त्या तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मांडू शकता, मी त्याचं उत्तर नक्की देईन. तसेच तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर या लाईक करा, तुमच्या मित्रांसोबत शेअर करा आणि आमचे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.